दारू गाडी चालवते आणि दारू पिते आणि प्रयागराजला जाऊन बसला. तिकडे माय मेली तर पाणी पाजलं नाही, इकडे प्रयागराजला जाऊन बसला. बापासोबत दोन शब्द चांगला बोलत नाही. किती चांगला बोलते, किती इज्जत देते हे आम्हाला माहीत आहे. ठीक आहे, तर बस मला एवढीच अपडेट द्यायची होती की प्लीज ज्यांना नाटक वाटत असेल. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजच मी अक्कलकोट, तुळजापूर, कोल्हापूर फिरून आलेली आहे. त्याच्यामुळं दोन दिवस झाले मी ना फक्त व्हिडिओ अपलोड करून देत होती आणि कुठं नेटवर्क प्रॉब्लेम राहत होता, कुठं काही राहत होता, कॉमेंट काही वाचत नव्हती, बरोबर. तर मला एक दोन ताईच्या अशा कॉमेंट दिसल्या की हिचं हे नाटक आहे, काही दिवसांनी हिचा नवरा परत येणार आहे. आणि काहीच्या असं कॉमेंट आहे की ताई मुलांना बाप पाहिजे तर त्याला एकदा बोलून घे आणि सर्व आनंदाने चालू कर, असे आहेत कमेंट. तर मला दोन्ही कॉमेंटचं आज उत्तर देत आहे. शक्यतो मी कॉमेंटला रिप्लाय करणं बंदच केलेलं आहे, कारण कसं आहे, तुम्ही दो लोकं कसे आहे ना, तुम्हाला एंटरटेनमेंट पाहिजे, तुम्हाला भांडणं बघायला आवडते, तुम्हाला सुख कमी आणि दुःख, कोणी रडते पडते, कोणी भांडते, कोणी काय करते ते बघायला प्रत्येकाला आवडते. आमची पण हे आहे म्हणा चुकी की आम्ही दाखवतो म्हणून तुम्ही एन्जॉय करता, तर करा ना एन्जॉय, तुमचं एन्जॉयमेंट होत आहे ना, मग तुम्ही एन्जॉय करा. तुमचा तुम्ही तो एवढा मोठा डाटा टाकता आणि आमच्यासारखेचे व्हिडिओ बघता, तो डाटाचा तुम्ही किती चांगला फायदा घेता, त्याच्यामुळे बघा, काही हे नाही. परंतु हा व्हिडिओ स्पेशली मला त्या ताईंना सांगायचा आहे की मी नाटकं करत आहे, हे करत आहे, ते करत आहे, ठीक आहे ना, it's okay. मी नाटक करत आहे, माझं नाटक दाखवत आहे, तुमचं नाही दाखवत आहे. की तुमच्या घरात घुसून मी आली नाही की बाबा हे अक्षित घ्या, हे पत्रिका घ्या आणि प्लीज माझं नाटक तुम्ही बघा. नाटक मी करते, माझ्या आयुष्याचं नाटक दाखवत आहे, तुमच्या आयुष्याचं दाखवत आहे का? मग मी जर नवऱ्याला माफही केलं आणि बोलावलंही तर तो माझ्याच घरात येणार आहे, तुमच्या घरात येणारच नाही आहे, बरोबर ना? तर त्याच्यामुळं मी नाटक करत आहे, ते करत आहे, तर मी माझ्या सोशल मीडियावर करत आहे, माझ्या प्लॅटफॉर्मवर करत आहे, ठीक आहे ना. तुम्हाला बघायचं असेल तर बघा, नाही बघत असाल तर खरंच हात जोडून रिक्वेस्ट आहे की तुमच्या वन जी बी डाटा, एक तर पहिलं जिओवाल्याने किती महाग डाटा करून दिला, पहिलं शंभर आणि दीडशे रुपयात डाटा पॅक मारत होतो आपण, आता आपल्याला तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे रुपयाचा डाटा पॅक मारावा लागते कॉलिंगसहित. त्याच्यामुळं त्याचा तुम्ही चांगला फायदा घ्या. माझं असं म्हणणं आहे, मी जर नाटक करत आहे ना तर माझे पण व्हिडिओ बघू नका, खरंच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. मला जर नाटक करायचं असतं ना, मी मस्तपैकी माझ्या नवऱ्याला एक चॅनल उघडून दिलं असतं आणि त्याला म्हणत असतो रोज एक व्हिडिओ टाक. एक चॅनल माझ्या भाऊ भावजाला उघडून दिलं असतं, त्यांना म्हणत म्हटलं असतं मी इकडून तुम्हाला शिव्या देतो, भांडणं टाकतो, तुम्ही तिकडून भांडणं टाका. एक चॅनल माझ्या आईला टा उघडून दिलं असतं, मग आईला म्हटलं असतं तूही तुझ्या जवायला शिव्या दे, सुनीले शिव्या दे, मुलाले शिव्या दे, मला शिव्या दे, इकडून मी तुला शिव्या देतो. एवढं तुम्हाला कॉमन सेन्स असायला पाहिजे. आमच्या घरात जर आम्हाला नाटकच करायचे असते तर सगळे एक एक चॅनल उघडून दिलं असतं आणि ह्या लाखोनं पैसे छापले असते.
काय म्हणजे तुम्हाला काय म्हणावं ना ते मला कळतच नाही. नाटक आहे, जे आहे ते आहे. मी नाटक करते, मला नाटक करायला आवडते, it's my hobby. आणि बरं ते जे ताई म्हणत आहे की काही दिवसांनी हिचा नवरा परत येणार आहे, बरं आलाही तर तो माझ्याच घरात येणार ताई, तुमच्या घरात येणार नाही. तसं होणार तर नाहीच आहे, पण इन ऑफ केसमध्ये झालंही झालंही तर तो तुमच्या घरात येणार नाही. आणि ज्या ताई म्हणत आहेत की बाबा मुलांसाठी माफ करा माफ करा, तर मला त्यांना सांगायचं आहे की माझा नवरा हाफ मर्डर केसमध्ये जेव्हा आत गेला होता ना, तेव्हा माझं त्या कारंजात कोणी ओळखीचंही नव्हतं, कोणी त्याची जमानतही घेत नव्हतं. कारण सर्व लोक म्हणत होते की हा असेच भांडणं करत राहते, हा असंच करत राहते, तसंच करत राहते, आम्ही जामीन घेत नाही घेत नाही. त्याचा भाऊसुद्धा जामीन घ्यायला तयार नव्हतं आणि त्याच्या फॅमिली मेंबर कोणीच त्याचा जामीन घ्यायला तयार नव्हतं. फक्त त्याची बहीण त्याच्या बाजूने होती, त्याचे माझे सासरे आणि मी. तर मी पण घेणार नव्हते, कारण तेव्हा स्वराजचं ऑपरेशन झालं होतं हाताचं. तरी पण मी तिथं जाऊन माझं कर्तव्य पूर्ण केलं. त्याच्या गावात जाऊन एका व्यक्तीला म्हणजे तयार केलं जामीनसाठी, त्या व्यक्तीला जामीनचे पैसे दिले, त्याचे पैसे भरले रोख म्हणजे वकिलाला तेव्हा मी वीस ते तीस हजार दिले, त्या समोरच्या व्यक्तीला वीस ते तीस म्हणजे दहा हजार त्याला जामिनाचे दिले होते, म्हणजे चाळीस हजार खर्च मी त्या नालायक माणसाच्या जामीनला केलं होतं खर्च. आणि आज मला एका मॅटरमध्ये त्याची मदत आहे, आवश्यकता आहे. मी त्याला कॉल केला, इतके कॉल केले, परंतु मी बघितलं त्याला माझी काही काळजी पडलेली नाही आहे. मी पोलीस स्टेशनमध्ये असू द्या किंवा मी कुठेही जर उद्या मी आतही गेली ना तर त्याला काही टेन्शन राहणार नाही आहे. हे मी बघितलेलं आहे की जेव्हा मी संकटात त्याला कॉल करतो ना, तो फक्त म्हणतो तू काही कर, मी तुझ्यासाठी धावत येणार, पळत येणार. पण तो धावतही येत नाही आणि तो पळतही येत नाही. पहिलं तो त्याचा मार्ग पाहते की मी कसा वाचतो. त्याच्यामुळं प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आधीच मी भरपूर प्रॉब्लेम फेस करत आहे. एक तर माझं ते घराचं मॅटर सुरू आहे, मी सध्या रेंटच्या घरात आहे आणि आ आलेली आहे फिरायला, सोडलेलं आहे त्या व्यक्तीला, तो सोडलेलंच दाखवलेलं आहे बाबा, सोबत असता तर सोबतच दाखवलेलं आहे. परंतु आजही अजूनही काही लोक खरंच खूप चांगले आहे की असा तो वागल्यानंतरही म्हणत आहे की ताई जाऊ द्या. कारण कसं आहे, तुटलेला संसार पाहायला सर्वांना आवडते, जुडलेला संसार पाहायला कोणाला आवडत नसते. त्याच्यामुळं संसार जुळा ह्या कॉमेंट कमी आहे अन तो कमी आहे. आणि काही जणांचं बरोबरही आहे की तो व्यक्ती कधीच सुधरू शकत नाही, ताई तू तुझ्या पायावर उभी आहे, तू त्याचा विषय सोडून दे. आणि खरंच यावेळेस तरी मी त्याचा विषय सोडून दिलेला आहे, कारण भरपूर माझ्या आयुष्यात असे प्रॉब्लेम आले जेव्हा की माझा भावाचे आणि माझा वाद झाला, एवढं मी त्याचे व्हिडिओ टाकले, एवढ्या तुम्हाला घाणघाण शिव्या देत होता, तर तेव्हा तेव्हा त्याने ते व्हिडिओ बघितले. परंतु मला असं वाटलं होतं की तो एक कॉल करणार की बाबा काय झालं काय नाही, परंतु नाही, तो कॉल करत नाही. तो त्याचा इगो ॲटिट्यूड एवढा जपून ठेवतो जसा तो लाखो करोडोनं पैसे कमावतो.
त्यांनी मला कॉल केला नाही. त्याला असं वाटते हे संकटात पडली की हे मला कॉल करणार, असं करणार, तसं करणार, मला घरात घेणार, मला माफी मागणार, तर ते कधी होणार नाही. तुम्हाला सांगते, मी मरणार पण त्या व्यक्तीला माफ करणार नाही. बाकी जे त्याचं मुलाच्या विषयी कर्तव्य आहे, जसं त्याला मला डॉक्युमेंटसाठी, त्या स्वराजच्या डॉक्युमेंटसाठी फोन करावं लागतं, तर ते मी करणारच आहे, कारण तो अधिकार आहे माझा. त्याचं मूल मी सांभाळत आहे तर मला डॉक्युमेंट लागणारच आहे, त्याच्यामुळं मला तर त्याला कॉल करावाच लागणार आहे, बरोबर ना. तर तेवढा तर मी त्याला कॉल करण्याचा माझा अधिकार आहे. नाही काही मी त्याला माझ्या खर्चासाठी पैसे मागत नाही, काही मुलाच्या खर्चासाठी पैसे मागत नाही. एवढं मोठं घर सोडलं, रेंटच्या घरात राहता, तर मी त्याला एकही रुपया मागत नाही आहे. आता मी इकडे फिरायला आली तरी मी त्याला एकही रुपया मागितला नाही की तुझं बाळ मी वागवत आहे दे मला, कारण तोच भिकारी आहे तर मला काय देणार आहे. तो त्याच्या त्याच्या जीवावर जगत आहे. आता तो प्रयागराज करत आहे तिकडं, घरी मरताना आईच्या तोंडात पाणी नाही टाकलं, तिकडं प्रयागराज करत आहे. मला जळवण्यासाठी तो स्टेटस ठेवते, या मुलीचे त्या कोणती मुलगी आईस्क्रीम खातानाच असते, तर कोणती मुलगी पाठीमागच लपलेली असते. अरे हाच एक बेवडा आहे, हाच एक लफंटर आहे, आणि काय याला मुली भेटणार आहे.
हॅलो.
याचे त्याचे स्टेटस चोरते आणि त्याच्या स्टेटसवर ठेवते.
हा.
खरंच हा नवरा म्हणण्याच्या तरी लायकीचा आहेस का रे बाबा तू? हां, नवरा म्हणण्याच्या तरी लायकीचा आहेस का तू मला सांग.
हा, हो ना, आता ते लाईव्ह वर आहे, बोलून राहिली, मग देतो.
हं? काय करावं याचं मला तेच कळत नाही. आम्ही जर करतो ना तर आम्ही हे ठेवतो.
बरं.
आणि माझं माझं हे जे संकट आहे ना, हे काही दिवसाचे आहे, काही दिवसापूर्वी पुरतीचे आहेत.
हां. हां.
आणि असे संकट ना भरपूर आलेले आहे माझ्या आयुष्यात. ज्या ज्या लोकांचं मी तुम्हाला खोटं नाही सांगत, एक महिला आहे जिला मी चाळीस हजार लोन माझ्या नावावर उचलून दिलं, आज ती बाई लोन नाही भरत आहे.
बरं. हो ना.
आता काय मी तिच्या संग भांडणं करू?
हो.
अजून एक माणूस आहे, त्याला डॉक्युमेंटसाठी पैसे दिले, तोही म्हणजे माझे पैसे आणि माझी मदत एवढी खराब आहे तुम्हाला सांगतो, ज्या ज्या व्यक्तीला मदत केली ना तो व्यक्ती नियतच फिरून देतो त्याची.
हं. हो ना.
माझा पैसा म्हणजे असा दलिंदर आहे की ज्याच्या हातात गेला ना त्याला द्यावंच वाटत नाही. भवाले कानातले दिले आता त्याले द्यावं नाही वाटत, त्या माणसाने पैसे दिले त्याला द्यावं वाटत नाही, त्या बाईला लोन दिलं त्याला द्यावं वाटत नाही, नवऱ्याचे नवऱ्याला जेलातून सोडून आणलं होतं, मला सोडून आण म्हणे तू हे पैसे परत देईन, त्याची नियत द्यायची नाही आहे. मग काय झालं, काय झालं, काय काही झालं काय माझं वाईट? काहीच माझं वाईट झालं नाही आणि होणारही नाही आहे. त्याच्यामुळं ज्या लोकांना हे नाटक तमाशा वाटते त्यांना खरंच पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की माझं टेन्शन घेऊ नका, माझं नाटक तमाशा बघू नका. खूप छान छान चॅनल आहेत, खूप छान छान चॅनल आहे, रेसिपी दाखवतात, खूप म्हणजे मोटिवेट करतात, त्या लोकांचे चॅनल बघा, माझं चॅनल बघू नका. खरंच तुम्हाला रिक्वेस्ट करते, कारण माझं जे होणार ते स्वामींच्या भरोशावर होणार आणि मी फक्त स्वामींच्या भरोशावर आहे, बाकी कोणत्याही व्यक्तीच्या याच्यावर मी डिपेंड नाही आहे आणि राहणार पण नाही आहे.
आणि जो व्यक्ती माझ्या हरण्याची वाट बघत आहे सगळ्यात जास्त माझा नवरा, त्याला असं वाटते हिला कधी अटक होते, कधी काय होते, कधी काय होते, या मॅटरमध्ये होते का, त्या मॅटरमध्ये होते का, मग मी हिला मला फोन करणार. तर मी एक वेळचं ते अंदर जायला तयार आहे, पण नवऱ्याची मदत घेणार नाही आहे. ठीक आहे, असं काही होणार नाही आहे, परंतु सांगत आहे की मी असं काहीच करणार नाही आहे. नवऱ्याला मी माफी करणार नाही आहे, घरातही घेणार नाही आहे. फक्त मी बस मुलांचं जिथं अडथळा आला डॉक्युमेंटसाठी तेवढ्यासाठी त्याला फोन करत असते. बाकी मी ना त्याला व्हॉट्सअपला बोलत, मी ना त्याला कॉल करत, ना तो मला कॉल करत. कारण तो म्हणते मी गाडीवर आहे, मी गाडीवर आहे. जसं की याला बाप्पा बाप्पा किती लोकांना सांभाळायला लागते, माय बाप बायको लेकरं.
हो.
काय करते तो, दारू गाडी चालवते आणि दारू पिते आणि प्रयागराजला जाऊन बसला. तिकडे माय मेली तर पाणी पाजलं नाही, इकडे प्रयागराजला जाऊन बसला. बापासोबत दोन शब्द चांगला बोलत नाही. किती चांगला बोलते, किती इज्जत देते हे आम्हाला माहीत आहे. ठीक आहे, तर बस मला एवढीच अपडेट द्यायची होती की प्लीज ज्यांना नाटक वाटत असेल त्यांनी बघू नका. बाकी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा चांगल्या भाषेत. काही माझं चुकलं असेल तर माफी मागते, तुमचे मन दुखावलं असेल त्याच्यासाठी पण माफी मागते. Okay, bye bye.